जर अडवलेच आणि असा काही प्रयोग केला तर देवेंद्र फडणवीस साहेब गृहमंत्री साहेबांच्या दारातच सगळेजण जाऊन बसू.
अंतरवालीत जे झालं ते मुंबई आंदोलनादरम्यान घडूच शकत नाही. ज्या शेतकऱ्यांकडे ट्रॅक्टर आहेत त्यांनी ट्रॅक्टर बिनधास्त घ्या. जर कुणी ट्रॅक्टर अडवला तर त्याच्याशी गाठ माझी आहे, असं सांगत मनोज जरांगे पाटलांनी फडणवीसांना पुन्हा एकदा डिवचलं. अंतरवाली सराटीमध्ये झालेल्या लाठीचार्जचे परिणाम काय झाले ते उभ्या महाराष्ट्रानं बघितलं. मनोज जरांगे पाटील हे नाव मराठवाड्यापुरतं सीमित होतं, आज ते महाराष्ट्रभर गाजतंय. आता मुंबईचं नाक बंद करण्यासाठी दहा लाख गाड्या या मुंबईकडे कूच करणार आहे. यामध्ये ट्रॅक्टरचा समावेश आहे, पण ट्रॅक्टर अडवले जातील अशी भीती आहे. त्या दरम्यान बोलताना जरांगेंनी सांगितले, जर ट्रॅक्टर अडवले तर त्याला पहिल्यांदा माझ्याशी सामना करावा लागेल. नेमकं मनोज जरांगे पाटील यांनी फडणवीसांना इशारा देताना काय म्हटलं एकदा तुम्हीच पहा.
काय ट्रॅक्टरवाल्यांनी घाबरण्याचं कारण नाही, कारण ते आपल्या संरक्षणासाठी, दैनंदिन जीवनाचे गरजा भागवण्यासाठी, आपलं पोट भरण्याच्या साधनं त्याच्यात आहेत, अन्न धान्य सगळं. आणि तुम्ही ते ट्रॅक्टर अडवणार, कसं काय अडवता तुम्ही? कोण जप्त करतं बघूया. कोण, सगळ्या मराठा बांधवांना विनंती की कोणी घाबरण्याचं काही कारण नाही. आपण काय त्याच्यात दगड घेऊन नाही चाललो, आपण त्याच्यात अन्नधान्य घेऊन चाललो. सगळ्या समाजाचं आपल्या सगळ्यांना आवश्यक लागतंय त्या वस्तू घेऊन चाललो. काय घाबरण्याचं कारण नाही, कोणाचं जप्त होणार नाही, काय होणार नाही, काय काळजी करू नका. आणि जर अडवलेच आणि असा काही प्रयोग केला तर देवेंद्र फडणवीस साहेब गृहमंत्री साहेबांच्या दारातच सगळेजण जाऊन बसू, सगळेचे सगळे, नागपूरच्या बी त्यांच्या घरी आणि मुंबईच्या बी घरी. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या दारात बसायचं, उठायचंच नाही. मग करोडोच्या संख्येने त्यांच्या दारात जाऊन बसायचं. अडवा तुम्ही कसे गुन्हे दाखल करताय बघूया. कोणाला काही घाबरण्याची गरज नाही, तयारीला लागा, मागं पुढं कोणी बघू नका.